बुधवारी आणि शुक्रवारीच मात्र केस कातरण करायचे. या पद्धतीनं आता मग कधी कधी ना हे तेल डोक्याला लावतो आपण आणि डोक्याला लावलेलं तेलच मात्र तोंडाला लावतो, डोक्याला लावलेलं तेलच मात्र हातापायाला लावतो. असं कवा पण मात्र तेल आपल्या अंगाला लावायचं नाही. तेव्हा आपण त्याच्यापासून काय होतं पहा, तर तेल केव्हा केव्हा अंगाला लावायचं नाही. अमावस्याच्या नंतर आणि पौर्णिमाच्या नंतर मात्र षष्ठी, एकादशी, द्वादशी म्हणजे प्रदोष, द्वादशी म्हणजे प्रदोष, आणि तिसऱ्या दिवशी पण कधी प्रदोष येतो, एकादशीचा दुसरा दिवस ती द्वादशी. अमावस्या, पौर्णिमा, रविवार, मंगळवार आणि गुरुवार आणि शुक्रवार या मुहूर्तावरती कधीच मात्र अंगाला तेल लावायचं नाही. आता काय होणार आहे नेमकं तुम्ही म्हणा, काय होणार आहे पाहून घेऊ आता पुढं, तुम्ही पुढं पाहून घ्या काय होणार आहे ते. रविवारी जे अंगाला तेल लावतील ना त्यांना थंडी तापाचा आजार होईल, कळत न कळत थंडी तापाचा आजार होईल. रविवारी जे तेल अंगाला लावतील त्यांना थंडी तापाचा आजार होईल. आणि मंगळवारी जे तेल अंगाला लावतील ना, मंगळवारी त्यांना मृत्यूदायक संकट येतील. ते म्हणतील वाचलो बा, पूर्वीचं काहीतरी पुण्य होतं म्हणून वाचलो. तर जे मंगळवारी अंगाला तेल लावतील तर ते मृत्यूदायक संकट येतील, घातक. आणि गुरुवारी जे अंगाला तेल लावतील, गुरुवारी जे अंगाला तेल लावतील तर नुकसानकारक हानिकारक संकट येतील. मग तुम्ही सहज म्हणणार, करायला गेलो मारुती झालाच गणपती, करायला गेलो काय झालं काय, भांडवल खर्च केले एवढं पण ते लाखाचे 12,000 झाले. ह्या गोष्टी म्हणून गुरुवारच्या दिवशी जर तेल लावलं तर नुकसान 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 होणार नाही, तुमचा मागचा पाऊल पुढं पडणार नाही, प्रगती होणार नाही. व्यवसायाच्या बाबतीमध्ये आणि प्रापंचिक जीवनामध्ये, तुमच्या सांसारिक जीवनामध्ये तुम्हाला भरभरून यश पाहिजे ना, आणि यश नसेल, अपयश येत असेल, नुकसान नुकसान होत असेल ना, तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशी तेल अंगाला लावून सोडून द्या. सहज म्हणता कधी कधी हाता पायाला तेल लावून घेतो, अंगाला तेल लावून घेतो आणि मग अपयशी ठरतात. इथं मात्र नोकरी प्रयत्न करत असताना, परीक्षेला जाताना सुद्धा कधी कधी असं जर केलं तर अपयश येणार. या गोष्टीतून या गोष्टी सर्व परीक्षेला जाताना, नोकरी प्रयत्न करताना, इंटरव्ह्यू देताना या गोष्टी मात्र पाळायच्या. रविवारच्या दिवशी अंगाला तेल नाही लावायचं. शुक्रवारच्या दिवशी जर तेल अंगाला लावलं, शुक्रवारच्या दिवशी तर दुःखाची प्राप्ती होत असते. दुःखाची प्राप्ती होत असते म्हणजे दुःख, दुःख म्हणजे कोणतं? रडण्याचा प्रसंग येईल, डोळ्यात अश्रू आणण्याचा प्रसंग असे मात्र तुमच्या जीवनामध्ये घडत जाईल. म्हणून शुक्रवारच्या दिवशी तेल लावलं तर दुःखाचा प्रसंग येईल. आता जो मनुष्य आता इथून पुढं पहा, तेव्हा मग आता जर समजा सगळ्या वाराला तेलच लावायचं नाही, मग तेल लावायचं का? ते पण आहे ना, तो पण मोठा प्रश्न आहे. पण ऐकून घ्या, कधी कधी अहो आपल्या जीवनामध्ये माता भगिनीच्या बाबतीमध्ये पण लक्षपूर्वक आहे का, अहो चेहरा सुंदर नाही ना, त्याच्यासाठी मात्र तुम्ही वेगळ्या पद्धतीने टिप्स वापरतात. टुपा टुपा, तो टुपा वापरून चेहरा आहे तसाच. परंतु ज्या व्यक्तीला म्हणजे सुंदरता हवी असेल, चेहऱ्यावरती पोळ्या वेळ येत असेल, तर त्या व्यक्तीनं सोमवारी आदर करून मात्र तेल लावा अंगाला आणि तोंडाला, तर चेहऱ्याची शोभा वाढते, सुंदरता प्राप्त होते. सोमवारी जर समजा तेल लावलं तर. आणि बुधवारच्या दिवशी जर तेल लावलं, बुधवारच्या दिवशी जर तेल लावलं तर धनाची प्राप्ती होते. धनाची प्राप्ती होते म्हणजे तुमच्यावरती कर्ज मुक्त होण्याचा योगायोग आहे बुधवारी जर तेल लावलं तर. आणि शनिवारी जर तेल लावलं तर त्या व्यक्तीला सुखाची प्राप्ती होते. शनिवारी शनीला तेल चालतं ना, शनी महाराजांना तेल चालतं ना, म्हणून शनिवारी जर आपण तेल लावलं अंगाला तोंडाला तर सुखाची प्राप्ती होते. म्हणून अशा पद्धतीनं हे नियम असे आम्ही काढले, हे नियम ऋषी मुनींपासून आले, ऋषी मुनींपासून ते हे नियमाचं पालन करत होते. आपण तर कवाय उठतो आणि कवाय सुटतो, पाहुणे आले का मुदाडी धरतो आणि पाहुणे जायचं असलं का मुदाडी धरतो. <laughs> कसं आहे, म्हणून या पद्धतीनं तुमच्या घरातल्या सुखशांतीसाठी हे खूप महत्त्वाचं आहे.